हॅलो.
हॅलो, हां बोला.
हा ताई, अ, मला एक अनुभव शेअर करायचा होता.
अ, मोठा आहे का ताई?
नाही, छोटाच आहे.
हां, सांगा ना ताई मग.
आत्ताच सांगू का लगेच?
हां, सांगा ना.
आता
मग केव्हा सांगायचंय तुम्हाला?
अ, सा- सांगते हो ना, पण ताई मला असं सांगायला सुरुवातच करावं.
म्हणजे तुम्ही कुठून बोलताय ते सांगा आधी बरं मला.
मी नगर जिल्ह्यातून बोलते ताई.
नाव सांगायचंय का?
नाही नाही.
अच्छा, हां. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कधीपासून आहेत सेवेत मग?
आता तीन वर्ष झाले मला.
तीन वर्ष झाले, अरे वाह!
हा, तीन वर्ष झाले. म्हणजे स्वामी म्हणजे स्वामींचं नाव सुद्धा माहित नव्हतं मला, काही नव्हतं.
अरे बापरे! बघा. हां, हां.
आणि अचानकच म्हणजे मी असं चालत होते, बाजारातून येत होते, तर एक बाई भेटल्या मला.
हां, हां.
त्यांना मी असंच घरातला प्रॉब्लेम सांगितलं वगैरे, मी या म्हणजे एकटी राहते, माझा मुलगा आणि मी असं दोघंच असतो म्हणून.
हां, हां. हं, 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 हं.
तर ते म्हणे तू स्वामी सेवा कर.
हं.
मग मला स्वामींचं अक्कलकोट सुद्धा माहित नव्हतं बरं का ताई.
हं.
तर मग मी सुरुवात केली, मी तिच्या तिचं ऐकून मी म्हणजे गुरुवार वगैरे एकदा केंद्रात पण तिने मला नेलं.
हं.
आणि नंतर मी स्वामींची मूर्ती घेतली.
हं.
गुरुवारी स्वामींची मूर्ती आणली, त्या दिवशी उपवास वगैरे धरला मी.
हं, हं, हं.
आणि म्हणजे व्यवस्थित अशी पूजा वगैरे केली. आणि पुढचा मंगळवार आला का ताई, म्हणजे मला असं झालं की मी कधी दत्ताचं दर्शन घ्यायला जाते असं आतून, म्हणजे अशी ओढ लागली मला असं दत्ताची बरं का.
हं. हां, हां, हां.
ओढ लागली तर मी दत्ताचं दर्शन घेतलं. नंतर त्याच्या दोन तीन दिवसांनी स्वामींनी मला असं नाही का अक्कलकोटचं पूर्ण दर्शन आणि अं, ते ब्राह्मण रूपात पूर्ण सहा फूट उंच अशी, आणि तुम्हाला सांगते पूर्ण गोरे गोरे पान आणि ब्राह्मण रूपात असे बाहेर आले, तर मंदिराच्या बाहेर आले आणि मला असं लगेच असं लहान मुलांना कसं घेतात असं आवळून असं मिठीत घेतलं ताई मला त्यांनी लगेच स्वप्नात पहाटे चारला दर्शन दिलं मला त्यांनी.
ओह! हां, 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 हां. आई गं!
म्हणजे आठच दिवसात मला त्यांनी दर्शन दिलं.
हो. हो. अरे वाह!
आणि ताई अजून एक अनुभव होता माझा, ते तेव्हा त्याच्यानंतर मला पंधरा दिवसांनी गावाकडे जायचं होतं बरं का ताई.
हां. हं, हं, हं.
गावाकडे जायचं, ती तेव्हा थंडी बस होती.
हां.
मी म्हंटल स्वामींना पण आपल्या रानात न्यावं नाही का, बसने जायचं.
हां, हां, हां.
तर मग माझ्या मुलाची ती आपली टोपी नसती का थंडीमध्ये घालतात ती, तर त्याच्यामध्ये मी नेलं त्यांना, म्हणजे आदळ आपट होऊ नये किंवा फुटू नये अशी मूर्ती म्हणून बरं का.
हां, हो, हो. हो, हो, हो. हां, हां. हां, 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 हां.
तिथून दुसऱ्या दिवशी मी सकाळी बसने आले ताई, दहा वाजता घरी आले मी इथं रूमवर.
हां.
तर पूर्ण स्वामींना काढलं, पूर्ण मूर्ती घामाघूम झालती, म्हणजे पूर्ण घाम आलता स्वामींच्या मूर्तीला माझ्या.
बाई गं!
हा पूर्ण घाम आलता. मी म्हटलं फोटो व्हिडिओ वगैरे काढावं, पण लगेच घाम जिरून गेला ताई.
बापरे! बघा ताई. हो.
आणि मग माझा इतका विश्वास बसला, ते सगळं चाललंय, ते जीवन सगळं स्वामींवरच चाललंय माझं.
खरंय, खरंय, खरंय.
काही ना म्हणजे इतके म्हणजे परिस्थितीतून हे झालं, पण स्वामीच आहे आता माझं सगळं.
अगदी बरोबर. मॅडम. हां, हॅलो.
हा ताई, खूप गडबड गडबड मध्ये सांगितलं मी अनुभव पण आता.
नाही, नाही, छान सांगितलं ताई.
म्हणजे असे भरपूर असे अनुभव आहे. तुम्हाला ताई सांगते, मी अक्कलकोट कधीच बघितलं नाही.
हं.
मग मी म्हटलं महिन्याने मी अक्कलकोटला जाईन आता बरं का.
हां.
मी बघितलं नव्हतं, सेम तसंच मंदिर, सेम तसंच. सकाळी आम्हाला तिथून बस निघली, म्हणजे ती आमची येणारी इकडे एकच बस होती.
हं.
अं, तर ती बस हुकली मॅडम, म्हणजे बरं का ताई आमची बस हुकली, नंतर यायला बस नाही.
हां, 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 हां.
मी म्हटलं रात्री दर्शन झालं, सकाळी मुक्कामी बस होती तीच आम्हाला यायला रिटर्न होती मागं साडेसहाला.
हं. हां.
ती बस हुकली तर मी तशीच थांबले बरं का ताई.
हां, हां, हां.
आणि मग माझी आई सोबत होती, माझा मुलगा सोबत होता आणि माझी भाची होती.
हं, हं.
म्हणलं आता जायला बस नाही ना, आपण नवीन आहे इकडं अक्कलकोटच्या इकडं काही माहित नाही एरिया आपल्याला इकडचा.
हां, हां.
तर एक रिक्षा म्हणजे बस एक हे नसते का जीप वगैरे असते तिथं लावलेल्या, त्यांना विचारलं पुन्हा बस आहे का, ते म्हणे तुम्हाला पुन्हा या साईडने दहाच्या नंतर आहे, म्हणजे उशीर होईल.
हो, हो, हो. हां. अरे बापरे!
हा, तर मग म्हण मी मनातून म्हणलं स्वामी मी आले, मला काही माहित नव्हतं, आता कसं जाऊ, माझी आई अडाणी, मुलं लहान आहे, कशी नेणार मी आता यांना.
हो, हो, हो.
तर एक जीप आली, ते म्हणे ओ इकडे या, इकडे या, माझ्या बायकोचं आहे का सिजर होणार आहे, तर तिला बीपी वाढलाय, तर तिला तिकडे उस्मानाबादच्या तिकडे तू नेलंय, म्हणजे तिथपर्यंत आहे तुम्हाला चला.
अरे बापरे! हां, हां, हां.
तर मग आम्ही तिथपर्यंत गेलो का, हुकलेली बस तिथंच थांबलेली, म्हणजे आमची जी बस हुकली होती का ताई, तिथं आम्ही गेल्यानंतर पंधरा मिनिटांनी ती बस आली.
ओह! बघा. हां. <laughs> बघा स्वामींनी तुमच्यासाठी.
आम्हाला शॉर्टकट मार्गाने नेलं त्या माणसानी, न काही त्याच्या त्या जीप मध्ये कुणीच नव्हतं.
हां.
लय त्या तिथं पण अनुभव दिला स्वामींनी मला.
बघा ताई. किती छान, किती छान ताई. सुंदर अनुभव आहे.
लय अनुभव म्हणजे मला स्वामींचं नाव.
मला वाटतं तुम्ही पहिल्यांदा शेअर केला का ताई?
हो, मी पहिल्याच वेळेस तुम्हाला एक मेसेज पण टाकला होता ताई मी.
अच्छा.
हा, माझा मुलगा आणि मीच असतो. तर स्वामींचे जेव्हा स्वामी माझ्या आयुष्यात आले तेव्हापासून म्हणजे असं टेन्शन राहत नाही, डोक्यात काहीच राहत नाही, काहीच नाही.
मग मग खरंय. आणि मग मिस्टर?
नाही ताई, माझा डिवोर्स झालेला आहे.
अच्छा, आणि मग बाळ केवढं आहे तुमचं?
म्हणजे आता तो दहावीची परीक्षा झाली त्याची.
अरे वाह! मग काय?
हा, लवकरच लग्न पण लवकर झालं, दहावी मध्येच लग्न झालं सगळं.
एकच आहे का?
हो, एकच मुलगा आहे मला.
तेवढं तरी एक बरं आहे बाबा.
आणि दहावी नंतर मग असंच काम करायचं, राहायचं असंच. आणि आई वडिलांच्या तिकडं पण एवढी परिस्थिती चांगली नाही, काही नाही, म्हणून आपलं मुलाला घेऊन मी राहते.
हां. आई गं! हं. पण शिकतोय ना तो व्यवस्थित आहे ना मुलगा?
हो हो, तो शिकतोय.
हां, नाही म्हणजे स्वामी मार्गात.
पण मी तुमचा अनुभव हे दोन चार दिवस झाले तेव्हापासूनच ऐकते, अचानक व्हिडिओ समोर आला आणि मग ऐकायला लागले तर रोजच असं ऐकू वाटतोय. मग म्हणलं या ताईंना फोन करून तरी आपला पण सांगा, आणि असं सांगायला पण कोणी नाही.
<chuckles> अच्छा, तुम्हाला माहित नव्हतं?
मला माहित नव्हतं ताई. मी अचानकच स्वामींचे व्हिडिओ बघता बघता तुमचा व्हिडिओ आला समोर.
हो का?
हा, आणि
अच्छा.
सगळं स्वामींवरच आहे.
खूप
उलट वाटतं स्वामी इतक्या उशिरा जीवनात कमून आले माझ्या, असं वाटतं लवकर का बरं नाही आले.
<chuckles> हां. नाही, खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो हो चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
ठेवू का ताई?
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. हो.